हॅलो, नमस्कार. Revathi recipe मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी इथे वेज पूलाव बनवणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये. इथे टोमॅटो, कांदा, लसूण चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि काही खडे मसाले. बासमती तांदूळ घेतलेला आहे. बासमती तांदूळ स्वच्छ धुवून आपण पाऊण तास भिजवून घेणार आहोत. इथे मी वाटाणा आणि पावटा घेतलेला आहे, मिक्स गाजर घेतलेला आहे उभं चिरून आणि बटाटा घेतलेला आहे. कुकरमध्ये बनवणार आहे. तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं त्याच्यामध्ये जिरं टाकूयात, मोहरी टाकूयात, खडे मसाले टाकूयात, तेजपत्ता आहे, दालचिनी आहे, लवंग आहे, एक चक्री फूल आहे, 2-3 काळी मिरी आहे. 2 मिनटं भाजून घेऊयात. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकूयात, बारीक चिरलेला कांदा आणि लसूण टाकूयात. लसूण कांदा छान असा भाजून घ्यायचा. व्यवस्थित असं आपण परतून घेऊयात. कांदा छान भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण एक टोमॅटो घेतलेला आहे चिरून, तो टाकूयात. टोमॅटोही आपला चांगला भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपण वाटाणा, पावटा, बटाटा आणि गाजर हे टाकूयात आणि 3 ते 4 मिनटं आपण व्यवस्थित परतून घ्यायचं. हेही तेलामध्ये. व्यवस्थित असं परतून घेऊयात. परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये हळद टाकते. चिकन एव्हरेस्ट मसाला आहे, एव्हरेस्टचा गरम मसाला तो टाकते. चटणी टाकते, किती तिखट हवं आहे त्या हिशोबाने कमी जास्त करायचा. आणि पुन्हा अगदी 2 मिनटं आपण छान असं परतून घेऊयात. तांदूळ भिजत टाकलेले होते ते नितळून घेते चाळणीमध्ये. तांदूळही टाकूयात आणि तांदूळही आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून छान असे मसाल्यामध्ये परतून घेऊयात. मिक्स करून घेऊयात. छान असं मिक्स झालं.
त्याच्यामध्ये आपण पाणी ओतणार आहे. मी इथे आपले 2 छोटे डबे असतात तेवढे तांदूळ घेतलेले, 2 डबे तांदूळ घेतलेले, तर मी 4 डबे पाणी ओतणार आहे. हे बघा, हा आपला जेवणाचा डब्बा आहे, ते 2 डबे तांदूळ घेतलेले आहे. अगदी परफेक्ट माप आहे. खूप छान असा आपला भात एकदम मस्त मऊ मोकळा मोकळा शिजतो, एकदम सुटसुटीत असा भात आपला शिजतो. एक ह्याला 2 टाकायचं, खूप छान आपला मोकळा भात होतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर टाकूयात, कोथिंबीर भरपूर टाकायची. चवीनुसार मीठ टाकूयात. व्यवस्थित आपण हलवून घेऊयात. 3 ते 4 चम्मच तूप घेतलेलं आहे ते टाकूयात. तूप फोडणीला नाही टाकायचं, वरून टाकायचं तूप. खूप छान असा आपला तुपामुळे एक वेगळी टेस्ट चव येते. व्यवस्थित हलवून घेऊयात आणि कुकरला झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊयात. कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरही थंड झालेला आहे. बघूयात आपण, आपला वेज पूलाव तयार आहे. हे बघा, खूप छान असा अगदी कमी साहित्यामध्ये आपला वेज पूलाव तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.